शुभ सकाळ सगळ्यांना. चला राम रामजी. काय चाललंय कुणाचं कुणाचं काय चाललंय? चला आज तर आपला चहापासून सुरुवात केलेली, स्टार्टिंग सकाळी सहाच्या चहापासून. हा हम्म. तर आता हे आमच्या दोघा मायलेकरा ऋषीचा, रोहनचा आणि माझा. या तुम्ही सुद्धा चहा प्यायला. ऋषी तर गेलेला आहे ड्युटीला. आता बघू आज चहा बनवते आता मी. हा स्वयंपाक पण बनवायचा आपल्याला. हो का, आज डाळ आणि गिया, डाळ गिया बनवायची. त्यासाठी कांदा, हिरवी मिरची, लसण, टमाटर, बिस्किटचे पुडे चहा संग. <laughs> तर आता चला चालली तयारी, बघू आता आज मिस्त्री येतोय ना येतोय हे काय माहिती नाही. हा पण सुरुवात तर करू आता आपण मस्त फ्रेश फ्रेश चहापासून. हा चला कढई ठेवली, मस्त राईचं तेल टाकलेलं आहे त्यात. राईचं तेल टाकून आता आम्ही पितोय चहा. आज रे रोहन, बघू आता मिस्त्री काय करतोय. मिस्त्री येतोय ना येतोय काय माहिती आहे बाबा, लय टेन्शन आहे मिस्त्री लोकांचं. हे का बिस्किट आहे, या सगळ्यांनी बिस्किट खायला, चहा आणि बिस्किट. मिस्त्री लोकांचं लय टेन्शन आहे, काय करू, नाही येत लवकर टायमाला. हा झालंय का रोहन पण आला टेन्शन मध्ये झाला ते सुद्धा. मिस्त्रीला फोन केला सकाळ सकाळ. हाय करूया.
हाय, या चाय प्यायला.
मिस्त्रीला फोन केला सकाळ सकाळ तर फोनच उचला ना मिस्त्री, पैसे देऊन सुद्धा बर का. असेच गौंडी इकडचे आमच्या इकडचे, काय करावा. आणि काम सगळं अर्ध पडलेलं आहे बर का. हम्म सगळं अर्ध पडलंय काम. काय चाललंय आता, लागलाय चहा प्यायला रोहन सुद्धा. येतो मी सुद्धा सगळे चहा प्यायला. तेल पण लागलेलं आहे बरं का गरम व्हायला. संगच मी स्वयंपाक पण चालू आहे माझा. म्हणलं कधी आलं फिलं तर आपलं. मग आता चहा ठेवती आणि तेल झालंय गरम. आता स्वयंपाक करत करत चहा प्यानार आहे. आता मी टाकते कांदा, हिरवी मिरची आणि लसूण.
चला मस्त हो का पीठ मळायला लागलेली आहे मी गुस्से मार. भाजी आपली लागलेली व्हायला हो का नाही का, अजून पाणी ह्याच्यात पाणी आटलं ना मग जरा टाकणार आहे ह्याच्यात पाणी. आमचं पाणी आटल्यावर मग दुसरं पाणी टाकणार आहे, कारण दाखवायचं लक्षातच नाही राहिलं, असंच गोंधळ चालला जरा टेन्शन मध्ये त्या मिस्त्रीमुळं. <laughs> तर चला आता बनवते मस्त स्वयंपाक. चला आता मस्त रोट्या बनवायचं चाललंय. भाजी तर आपली बनवलेलीच आहे. लय गरम व्हायला लागलंय. मस्त डाळ घिया बनवलेली आहे. घिया म्हणजे भोपळा बरं का हो. हा <laughs> घिया म्हणजे भोपळा. दिवसभराचं आता पोरांचे डबे पण जातील, दुपारचं माझं पण जेवणाचं होईल आणि राहिलं मग संध्याकाळचं बघू. संध्याकाळी आता बघू. आता मी आहे ना स्वयंपाक करून मिस्त्री बघायला जाते आता कुठेतरी. आता हिंडावं लागणार आहे बघा मला. लय गर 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 येड्यासारखं हिंडावं लागेल. शिट्ट्या चालू आहेत मस्त जोरात. रोट्या आपल्या छानपैकी एका टोपलभर रोट्या झालेल्या आहेत. तर ह्या रोट्या अगदी ओके झाल्यात. चला आता मस्त पैकी हे बघा हा बनवली बरं का गिया की डाळ गिया बनली का नाही छान डाळ गियाची सब्जी आणि ह्या आपल्या रोट्या टोपलभर. तर चला आता देते वाढते ऋषूला रोहनला जेवायला. आता फोडते जरा ह्याला आहे ना चम्मच मारावं लागेल. चला आता मस्त आहे बघा फोडली. आता मी देते रोहनला जेवायला. हो का त्याचं तर पहिलं उरकून घेते जेवायचं. हो का मस्त झाली फुटली. हो का डाळ आणि गिया एक नंबर लागते भाजी. कवा करून बघा आणि खाऊन बघा.
कारण आपल्या इकडे भोपळा कमीच खात्यात. खाल्लं तर सांबारमध्ये खात्यात बघा, असं खात नाहीत जास्त, <laughs> कमीच खात्यात. आणि इकडं आहे ना, इकडं इकडं भोपळा, तोरी, तुम्हाला सांगितलं टिंडे, हे रोजचं जेवण आहे. चला या सगळ्यांनी जेवायला मस्तपैकी. हो का, भोपळ्याची भाजी आणि रोटी. आणि हे आहे रोहन, कुठे हे का <laughs>
आहे या नाश्ता करायला.
ड्युटी
जाऊंगा.
जाऊंगा. असं का झालंय? थकले दमले काय?
हम्म, कुछ ना.
क्यों रहा एक डोवा बोलल्या करायचं तो.
थकले दमले.
<laughs> थकले दमले त्याचं एकच असतं बोलायचं बरं का, थकले दमले. खाऊन पण दाखवणार आहे आपल्याला रोहन.
इतनी ना खाऊंगा सब्जी दाल.
चाय जितना खाले ना.
इतनी खाती है कम से. मस्त है.
मस्त आहे. चला चला, हे बघा मस्तपैकी मिस्त्री आलेला आहे आणि लेंटर लेंटर हे लेंटर काढायचं काम चालू आहे.
इकड़ी सारी बन गई.
लेंटर काढायचं काम चालू आहे.
खराब ज्यादा
आता हे जे जे ना जिना त्याचे लेंटर काढायचं चालू आहे. आज आठ नऊ दिवस झाले, मग झालं हे पण फायनल. हे जे लाकडं फिकडं सगळी काढतील आता हे. तर चला आता आपलं काम चालू झालेलं आहे. चला आता चहा बनवलाय बरं का, काम चालू झालेलं आहे आपलं. वाय हाय कर दे, वाय ना वाय हाय. हे काय इथलं चालू आहे काम रसोईमधलं. हाय का रसोईमध्ये आता हे सगळं होणार आहे बघा, हे सगळं होणार आहे. या सगळ्यांनी चहा प्यायला, या सगळ्यांनी चहा प्यायला.
तो तेरी भाषा वर्गे लगी है. तेरी
ते आप ना माय वीडियोस में जाना भाई तो.
तेरी लाइक कर दी लाइक वीडियो
अच्छा
नहीं.
हम्म. तो आप ना माय काय का माझे व्हिडिओ दिसते का? हा.
हाय, राम राम जी. चालू झालंय बरं का आज आपलं काम. हा, आज कामाचा कितवा दिवस म्हणायचं, बत्तीस तेहतीस दिवस झाले बघा. बत्तीसावा दिवस असेल, हा असंच काहीतरी असेल. कारण काय आता मिस्त्रीच येत नव्हता, मिस्त्रीच्या पण घरी काहीतरी प्रॉब्लेम होता त्याच्यामुळं. हा, तर आता आलेला आहे मिस्त्री, काम चालू झालेलं आहे. चहा बनवला, चहा दिला. आता माझी पण दुसरी कामं आहेत की, आता ती करते मी काम. मिस्त्री लागलेला किचन मध्ये, किचन मध्ये किचन मध्ये काम करायला लागलेलं आहे. किचनची प्लास्टर. हा, आपल्या घरात बघा कसं राडा झालाय, जिथे मी स्वयंपाक करते तिथले दाखवते तुम्हाला मी. हा, हे बघा, आता हे सिलेंडर काढून ते इथं ठेवलेलं आहे बघा इकडं. आणि जिथं कोपऱ्यात होता ना आपलं सिलेंडर तिकडं, हे बघा अशी माती पडली आणि असं हे का इथं फोडलंय बघा. हे का इथं हे फोडलंय ना त्याचं सगळं. ह्या का इथं खाणं पिणं सुद्धा आमचं मुश्किल झालंय, खाणं पिणं सुद्धा मुश्किल झालेलं आहे बघा. काय करायचं हे काय आता इथंच बसून आणि इथंच चाललंय स्वयंपाक. हा का जेवण बघा कुठं ठेवलेलं आहे, ह्या का इकडे ठेवलंय, त्या का भाजी तिथंच ठेवली तशी. काय करायचं आता, हे काम जवळ होत नाही पूर्ण तर आता हे असंच हे काय इथं चाललेलं आहे काम आतमध्ये, नसन दिसत तुम्हाला. चालू आहे बरं का काम आता. तर चला आता बघू कसं कसं काय काय. शुभ दुपार सगळ्यांना. चला या जेवायला मस्तपैकी. हे बघा आपलं जेवण चाललेलं आहे. मिस्त्रीला भाजी दिली आणि त्यांना दोघांना दिली भाजी. आता मी जेवण चालू आहे माझं. तर या तुम्ही सुद्धा जेवायला. हे आपलं मस्त भाजी बनवलेली आहे, डाळगिया, डाळगियाची भाजी आणि रोटी. तर या सगळ्यांनी जेवायला. कसं वाटलं जेवण? हं आणि रोट्या. हाय, राम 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 राम. <laughs> या जेवायला. लय गरम होतंय, पाऊस तर काही येईना. हाय का पाऊस ना काय होईना, आज एकटीच आहे बरं का. हे काय जेवण घेतलंय जेवायला, हा का हे का माशा घेतलंय जेवायला आणि या सगळ्यांनी जेवायला. चला आता जेवण करती, अजून पुढं काय असेल ते. हा कपडे पण धुवून आली, लय कपडे धुतल्यात आज. आणि मिस्त्री पण लागलेला आहे कामाला आपल्या इथं, चालू आहे आज किचनचं काम चालू आहे आज. हा तर चला या सगळ्यांनी जेवायला आणि सगळ्यांनी खुश राहा. हा माशा लय झाल्यात. चला आता ह्या का मस्तपैकी.
दुखी हो
हा हा हे काय काम चाललंय आता मस्तपैकी. प्लास्टर पण चाललेलं आहे, आतमध्ये प्लास्टर झालंय, इथं काम चाललेलं आहे बघा. मी बसले बाहेर, लय गरम होतंय. रसोईमध्ये चाललंय, रसोई रसोई म्हणजे किचन मध्ये, किचन मध्ये चाललंय प्लास्टरचं काम चालू. लय काम राहिल्यात अजून, बघू आता कवा होतंय. आतमध्ये अंधार आहे ना, ते दिसत नाही काय,
ना लग गया करंट दिया हुई ना ये माठा
लय अंधार पडलाय रूम मध्ये, त्या किचन मध्ये ना, ते त्याच्यामुळे लाईट लावायचं चाललंय. लाईट लावून प्लास्टर काम चालू आहे बघा.
ना हो।
हा का बाहेर इथं बसलेली आहे मी, ठीक आहे मस्तपैकी. लय गरम होत आहे का, आतमध्ये काम चालू आहे बघा तिकडं. हे लेंटर काढलं बरं का, हे लेंटरचं होतं ना, हे लेंटर काढलेलं आहे सगळं, लेंटरचं काम झालंय. गीता हाय कर दे, हाय. चाललंय काम तुझं सुद्धा. सरपंच तोडायला लागली ती के और ना ते तो छोरी का वीडियो बनाने ला रहे तो भी को सुती हाय हो का का फिरने को किसका चोरी करता है. <laughs> तन्ने हाय कर दी ना, एक बार और हाय कर दे इसे बात पर कर हाय. नाही का मी तर म्हणलं गीता हाय कर, म्हणते छोरी का फोन था, पुरीचा फोन आहे का, रवीनाचा फोन आहे का, तिथं हाय करायला होती. म्हणलं नाही व्हिडिओ आहे, अजून एकदा कर हाय, अजून एकदा हाय केलं. अशी काम आहेत बघा. सून लागते ही सूनबाई आमची, आमची सून लागते. मी हिची बुवा बुवा लागते हिची, मी हिच्या सासऱ्याची बहीण, माझ्या सासऱ्याची बहीण लागते मी. लय गरम होते लय. काय ऋषी बसलेला इकडं. ऋषू अरे दे हाय.
हाय.
चाललंय काम आता, बघू आता काय होतंय. कसले अवतार झाल्यात उन्हात बसून बसून.
वो वाले गामा की गम्मा की वो वाले कोई बेचारी भाई मुझे क्या कर रहा तू इसको क्या बोल रहा है तू?
हा हा वो ना लिऊंगी इसमें, वो भी तो लिऊंगी इसमें, वो ना आऊंगी. और अच्छा उन्हें नचाऊंगी बढ़िया बढ़िया गाने पे.
सुनो सुनो तो ये वाले।
मम्मी
और गेले मैं नाचूंगी. ओ भाई आजा. हाँ? क्या नहीं आओ है वो एक कूद लेंगे न्यू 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 करके.
मन नंबर चाहिए था,
हाँ?
नंबर चाहिए था.
अच्छा तर चला आता मस्तपैकी घ्या सगळ्यांनी काळजी, भेटू आपण पुढच्या व्हिडिओमध्ये नक्कीच. हा हा आता आजपर्यंत ते एवढंच झालं, बघू आता परत दाखवते का नाही हे मला माहित नाहीये, पण व्हिडिओ बनवत असेल ना तर परत दाखवत. हा घ्या सगळ्यांनी काळजी, सगळ्यांनी खुश राहा, बाय. चला हे का शेंगदाणे घेतल्यात मस्त, हिरवी मिरची पहिली वाटली होती बरं का ह्याच्यात, त्यातच मी शेंगदाणे टाकल्यात कारण आता लय गाय झालेली आहे, मिस्त्री लोक गेली आत्ताच. आणि हो किती अंधार पडलाय बाहेर, दिसतंय का, पूर्ण अंधार झालेला आहे. तर आता शेंगदाणे टाकल्यात मी, दिसतेत का काय माहिती कसं झालं गड्या हे. हिरवी मिरची लसण टाकून घेते, आपल्याला बनवायचं आहे मस्तपैकी कारलं. तर आता कारल्याचं हिरवी मिरची शेंगदाणा आणि लसण, हे बघा कांदा पण घेतलेला आहे चिरून मी. राडा विचारू नका, राडा सगळा असाच आहे बघा. हे बघा सगळं असंच आहे, पाण्याच्या बाटल्या नाही भरलेलं काय नाही. पहिलं स्वयंपाक करून घेते म्हणलं, नंतर बाकीचं उरकते ना. तर चला आता काय करायचं, कामाचं राडाच लई तसा आहे. चला आता हे बघा मस्त आपलं राईचं तेल झालेलं आहे गरम, आणि मी टाकते आता ह्याच्यात कांदा.
मस्त आता हे कांदा टाकून घेतलेला आहे. आता मी टाकते ह्याच्यात हे शेंगदाणा, हिरवी मिरची, लसूण घेते टाकून. चला आता हे बघा शेंगदाणे आणि के हे टाकून घेतल्यावर का शेंगदाणा, हिरवी मिरची, लसूण आणि कांदा. आता मस्त रेसिपी दाखवते तुम्हाला कारल्याची. मग म्हणलं चला कारल्याची रेसिपी दाखवा, कारण सकाळी पण भोपळ्याची काय मग पूर्ण दाखवली नसेल, कारण आहे ना कामाचं ते मिस्त्री ते आलते ना सकाळ सकाळ, त्याच्यामुळं मग ते त्या गोंधळात राहून गेलं. तर आता हे मस्तपैकी आपण कारलं बनवतोय बघा, छान झणझणीत असं कारलं. तर शुभरात्री सगळ्यांना, कारण झालेली रात्र पूर्णपणे. हां, सात आठ आठ वाजले असतील बघा, मी टाईम काय बघितलेलं नाही आहे, पण आठ तर आरामशीर वाजल्यात. वाजू दे आता, करायचं आणि खायचंच आहे बघा. हां, करायचं खायचं, आंघोळ्या पांघोळ्या इथून पुढं आता, कारण गरमी लई आहे ना, त्या गरमीमुळं आंघोळ्या ह्या करावंच लागते दोन टाईम. <laughs> मीठ पण टाकलं बरं का. आता मीठ थोडंच टाकते, कारण आपण आहे ना शिजवताना पण आहे ना टाकलं होतं, हां त्याच्यामुळं. हे बघा कारलं दाखवू का तुम्हाला? हे बघा कारलं हे का, थोडंसं वाफलून घेतलेलं आहे बरं का मी, नका थोडंसं असं वाफलून घेतलंय कारलं सुद्धा. लय गरम व्हायला लागले लय, आणि लय कंटाळा आला आज तर, एवढं कामात दमून गेले जीव सगळा. सगळं असं वाटायला लागलं ठेवून आणि आहे ना गप पडावं आपलं खाटावर असं वाटायला लागलंय. स्वयंपाक सुद्धा असं वाटायला लागलं खरंच नको नको वाटायला लागलं स्वयंपाक सुद्धा करायला. असं वाटतंय कोणी आयतं द्यावं, पण नसतंय की हो, आयतं कोण द्यायचं आपल्याला, आत्ताच नाही आयतं मिळेल का नाही का आयतं सुद्धा. शरीर पार थकून जातं काम करू करू. दिवसभर अजून काय नाही केलं तरी एखाद्या वेळेस तुम्हाला दाखवत असते का, दाखवायचं तर काय हो, काम तर काम आहे, करावंच लागतंय. ते दाखवल्यावर काही लय वेगळं वाटतं का सांगा.
हसून बोलून आपलं करतोय टाइमपास होतोय. कारले टाकले बरं का मी, हा तुम्हाला बोलत बोलत कारले टाकलेलं आहे मी. मस्त असलं छान होतं का नाही आता, झकपक झकपक मस्त. हम्म छान पैकी कारलं हा का अगदी शेंगदाण्याचा कूट, हम्म कारलं, हिरवी मिरची, लसण आणि हळदी. लाल तिखट काही टाकायचं नाही. हिरव्या मिरचीतलं कारलं अगदी छान होतं बघा. चला आता घेते पीठ मळून, पीठ मळून घेते आणि व्हिडिओ करते अपलोड मग. चला आता हे का मस्त रोट्या बनवल्या बरं का, टोपलं भर रोट्या. हां टोपलं बरोबर रोट्या बनल्यात आणि कारलं बनवलेलं आहे आज मस्तपैकी कारलं. तर आता कारलं आणि रोट्या. तर चला कसा वाटतंय तुम्हाला व्हिडिओ आजचा? आजचा व्हिडिओ येईल बरं का तुम्हाला. आता मी एवढंच करून, कारण जेवायला अजून लय उशीर आहे. हां अजून लय कामं राहिल्यात, आंघोळ्यान पांघोळ्यान झाडून झटकून स सगळं, तवा कुठं जेवायचं आणि तवर वाजतील दहा. तर आता मी पहिला तर व्हिडिओ अपलोड करते, हो तुम्हाला येऊन जाईल, तुम्ही बघा. मिनी व्हिडिओ टाकलं तर टाकल जेवणाचा छोटासा आपला, नाहीतर मग उद्याचंच काय असेल ते अपडेट. आज सकाळपासून तर रात्रीपर्यंतच तुम्हाला अपडेट आता मी दिलेला असेल, जसं जसं झालं आहे, जसं जसं काम केलं आहे तसं तसं. आता मात्र थकून गेला जीव, <laughs> जीव थकून गेलेला आहे आता बरं का खरंच. आणि आता हे व्हिडिओ करते मी अपलोड. हे बघा आपल्या मस्त टोपलं बरोबर रोट्या बघा दोन अजून राहिल्यात बनवायच्या. आणि हे बघा आता टोपल्यावर रोट्या झालेल्या आहेत. आणि कारलं पण दाखवते तुम्हाला, कारलं दाखवू का? कारलं पण छान झाले, लय भारी झाले कारलं तर. कारलं तर एकच नंबर झालेलं आहे बरं का. तुम्ही मसाल खरंच एवढं छान कारलं झालेलं आहे. हो का, हो का, हो का, बघा अगदी छान झालं कारलं. तर कसं वाटलं तुम्हाला आज कारल्याची भाजी, रात्रीची रात्रीच्या जेवणात कारल्याची भाजी आणि रोट्या, आणि सकाळी तुम्हाला दाखवलेलं भोपळ्याचं कालवण हा आणि रोट्या. तर चला आता घ्या सगळ्यांनी काळजी. कसं वाटलं आपलं कारलं ते पण सांगा. गरमागरम अगदी. आणि ना घ्या सगळ्यांनी काळजी, भेटू आपण मस्तपैकी पुढच्या व्हिडिओमध्ये नक्कीच बरं का. हां सगळ्यांनी काळजी घ्या, सगळ्यांनी खुश राहा.